आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळाच्या विरोधात कामगार, व्यापारी आणि शेतकरी मिळून जे आमरण उपोषण, अन्नत्याग जे करतोय आम्ही पुणे साखर संकुल येतं, त्याचे सगळ्यात महत्वाची कारणं काय आहेत, तर या कामगारांची फायनल रक्कम असेल, व्यापाऱ्यांची रक्कम असेल आणि कारखान्यांना जी काही एनसीडीसीच्या माध्यमातून राज्य शासनाच्या थकमीवरती जी रक्कम देण्यात आली त्या तीनशे सत्तेचाळीस कोटीच्या रकमेमध्ये सरळ सरळ अपहार झालेला या ठिकाणी दिसतोय. सभासद कामगारांची आणि व्यापाऱ्यांची जी काही देणी राहिलेली आहेत त्या देण्याच्या स्वतंत्र म्हणजे एनसीडीसीने पैसे देताना स्वतंत्र हेडच्या खाली प्रत्येक मथळ्याखाली त्या त्या कामगारांसाठी, त्या त्या व्यापाऱ्यांसाठी पैसे मंजूर केलेले असताना ते पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करण्याच्या ऐवजी त्या पैशाचा गैरवापर कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी झाला आहे असा आरोप या ठिकाणी आम्ही केलेला होता. परंतु त्या आरोपाचं उत्तर देण्याच्या ऐवजी चेअरमन आणि संचालक मंडळ कुठेतरी याच सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांवरती, कामगारांवरती, व्यापाऱ्यांवरती आरोप करतायत की याच लोकांना विरोधी उमेदवार कुठेतरी पत पतपुरवठा करते. खरं तर परिस्थिती अशी आहे की आयुष्याची चाळीस चाळीस बेचाळीस वर्ष या संस्थेसाठी काम करत असताना ह्या कामगारांनी घालवलेली आहेत. म्हणजे आपल्या आयुष्याचा उमेदीचा काळ सहकारामध्ये ही विठ्ठल सारखी संस्था नावारूपास येण्यासाठी या कामगारांनी दिलेली असताना वयाच्या साठ पासष्टीला यांना पुन्हा एकदा हक्काच्या पैशासाठी संघर्ष करावा लागतोय. त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? चेअरमन या नात्यानं, संचालक मंडळ या नात्यानं या लोकांचं काम होतं की या आज वय साठ आहे, बासष्ट आहे, पासष्ट आहे, या कामगारांना पावसाच्या दिवसामध्ये उन्हा पावसाचं फिरावं लागतंय, संघर्ष करावा लागतोय. ते दुर्दैवाची वेळ आज चेअरमन आणि संचालक मंडळ यांनी आणली आहे. या उतार वयामध्ये त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मागताना सुद्धा लढावं लागतंय. हे खरं तर शर्मेनं मान खाली घालण्यासारखी गोष्ट आहे. एकीकडे कारखाना चालवणारा माणूस म्हणून आपली इमेज महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये करत असताना आपल्याच परिवारातल्या या कामगारांनी ज्यांच्या घामावरती, ज्यांच्या कामावरती, ज्यांच्या पैशावरती विठ्ठल सारखी संस्था देशभरात नावारूपाला आली, त्या संस्थेच्या या कामगारांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम हे संचालक मंडळ आणि चेअरमन करतायत. त्यामुळे निश्चित आजचं जे आमरण उपोषण आहे, जे अन्नत्याग आम्ही करतोय, या सभासदांचा, कामगारांचा, व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि तोडणी वाहतूकदारांचा एक ना एक पैसा मिळाल्याशिवाय आणि या तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा हिशोब मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, हेच या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद.
बरोबर घेऊ टाटा. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी आरोप असा आरोप केलेला आहे की विरोधक आहेत ना आपल्याला पतपुरवठा करत आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील, त्यांचे संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक, त्याचबरोबर साखर आयुक्त, साखर आयुक्ताचे सर्व सर्व अधिकारी असतील, त्यानंतर विशेष लेखा परीक्षक वर्ग एक निकाळजे साहेब असतील, या सर्वांनी मिळून, सर्वांच्या संगनमताने मिळून शासनाकडून मिळालेल्या एनसीडीसी संस्था नवी दिल्ली शासनाकडून मिळालेल्या थक हमीचा थक हमी रुपये तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा अपहार केलेला आहे संगनमताने, असा आमचा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. आणि आम्ही त्यांच्यावर आरोप केल्यानंतर ते आम्हाला, आम्ही आंदोलन करतोय, आम्ही आमच्या हक्कासाठी उपोषण करतोय, आज आम्ही आमरण अन्नत्यागाचं उपोषण करायला बसलेलो आहे इथं, तरी सुद्धा त्यांचं आम्ही पत्रकार परिषद घेतल्या, त्याच्या अगोदर आम्ही त्यांना खुलासा मागितला की बाबा तुम्ही तीनशे सत्तेचाळीस कोटी कुठे नेले याचा खुलासा करा, परंतु अद्याप हे चेअरमन महोदय खुलासा करण्यासाठी तयार नाहीत. परंतु उलट ते आमच्यावर आरोप करत सुटलेत की विरोधकाचं विरोधकांना पतपुरवठा करतात, विरोधकाची फूस आहे. जर आमचे हे जर आज ह्या कामगारांचं वय पहा तर साठ वर्षापेक्षा जास्त वय आहे, त्यांना काय लागत नाही सांगा मला. दवाखाना आहे, त्यांचं मुलांची काय अडचणी असतील, घरच्या काय अडचणी असतील, त्या भागवण्यासाठी ते त्यांच्या उंबरठे झिजवले, परंतु त्यांनी त्या ताकास तूर लागू दिला नाही. त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. तीनशे सत्तेचाळीस कोटी व्यापारी व्यापारीसाठी एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आणले एक आणि कामगारासाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आणले, परंतु त्यातला एक रुपया सुद्धा न देता या सर्वांनी मिळून या रकमेचा अपहार केलाय. आणि उलट चेअरमन म्हणतात की तुम्ही विरोधकांची फूस आहे, तुम्हाला विरोधक पतपुरवठा करतात. चेअरमन महोदयांनी पहिलं हे मला सांगावं, आरोप करण्याच्या ऐवजी तुम्ही हे तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये नेले कुठं आणि नंतर तुम्ही आमच्यावर खुशाल आरोप करा. अगोदर ह्या सर्व सभासदांचे, कामगारांचे, व्यापाऱ्यांचे सर्व देणी तुम्ही द्या आणि नंतर तुम्ही जनतेसमोर येऊन म्हणा की हे विरोधकांनी हे केलं. आज तुम्ही सत्तेत आहात. उद्या जर मी ज्यावेळेस त्यांना सुरुवातीला प्रश्न केला, चेअरमन महोदय आमचं पेमेंट आहे, तर चेअरमन महोदय म्हणतात तुम्ही साखर संस्थेकडे पेमेंट आहे तुम्ही मागा. मला हे सांगा साडेतीन हजार रुपये भाव जाहीर करण्याचा, मग ह्यांना हे जर चेअरमन नसतील किंवा हे जर स्वतःला चेअरमन मानत नसतील तर ह्यांना काय अधिकार आहे? आज चेअरमननी साडेतीन हजार रुपयाचा भूलभुलैया करून ते सत्तेवर आले, आमदार झाले, परंतु लोकांना येड्यात काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि वरून विरोधकाची फूस आहे म्हणतात, तुम्ही जे जाहीर करताय, जे तुम्ही अभिवचन देताय ते पूर्ण करा आणि नंतर आमच्यावर आरोप करा. जर आम लक्षात घ्या, आम्हाला परवा सुद्धा म्हणजे पत्रकार परिषद घेतली, त्यांना विरोधकाची फूस आहे. जर आम्ही पत्रकार परिषद घ्यायला गेलो त्यावेळेस आम्ही एसटीने गेलो, एसटीने गेलो, प्रत्येक जण तिथून रिक्षा करून तिथं पत्रकार परिषदेला हजर झाला. एवढी तर आमची नक्कीच ऐपत आहे की आम्ही चार पैसे खर्चून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढू शकतोय, परंतु ह्या ह्यांच्या ह्याच्याखाली इतका अंधार आहे की त्यांना सांगणं सुद्धा कठीण झालंय. ज्यावेळेस आम्ही एक महिना झाला पत्रकार परिषद घेऊन तीनशे सत्तेचाळीस कोटीचा खुलासा मागतोय, परंतु हे चेअरमन महोदय खुलासा करण्यास तयार नाहीत. आणि उलट आमचं ते कामगाराला दमदाटीची भाषा करतायत, जर तुम्ही तिकडे जाल हे कराल, तुम्ही त्यांच्यामध्ये कशाला मिसळा लागलाय, काय करायला लागलाय तुम्ही, इथं साखर आयुक्ताकडे पैसे मिळतात का? मग तुम्ही जर पैसे नाहीत म्हणजे आम्हाला उलट प्रश्न करता साखर आयुक्ताकडे जाऊन तुम्ही काय करणार आहात? मग आम्हाला असाच त्यांना सवाल करायचा आहे, जर तुमच्याकडे जर ते सॉल्व्ह होत नसेल तर मग आम्ही न्याय हक्क कुणासाठी कुणाकडे मागायचा? परंतु जे न्याय हक्क देणार आहेत ते सुद्धा तुमच्या पाठीवर पांघरून घालतायत. तुमच्या गेलेल्या गैरव्यवहारावरती, अपहारावरती पांघरून जर घालत असतील तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा आहे? हे कामगारांनी कुणाकडे बघायचं आहे? मला असंच म्हणायचं आहे, जर तुम्ही जर आमच्यासाठी आणलेले पैसे जर नाही दिले तर आम्ही आमरण अन्नत्याग उपोषण करत आहोत आणि जर हे तुम्ही नाही दिलं तर आम्ही अन्नत्याग उपोषण, आमरण उपोषण जे आहे ते आम्ही असं कंटिन्यू चालू ठेवणार आहे. जोपर्यंत आमचा आम्हाला न्याय मिळणार नाही, आमचे पैसे आमच्या खात्यावर जमा होणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून जागा अजिबात सोडणार नाही.
अभिजित पाटील तुम्हाला भेटले होते का? कामगारांना भेटले होते का? व्यापाऱ्यांना भेटले होते का? काय तुमचं बोलणं झालं का अभिजित पाटील?
अभिजित पाटलांनी कामगारांना बोलवून घेतलं, तीनशे सत्तेचाळीस कोटी आलं म्हणून सांगितलं, अजून ऐंशी कोटी येणार आहेत म्हणून सांगतायत, तर अजून ऐंशी कोटी रुपयाचा त्यांना अजून अपहार करायचा राहिलाय का? मला असा त्यांना सवाल करायचा आहे. ते कामगारांना भूलभुलया करतायत, फसवाफसवी उडवाउडवीची उत्तर देतायत, चुकीची माहिती देतायत. अजून आम्हाला ऐंशी कोटी येणार आहेत, मग मी तुमचं त्यातून देणं देतो. मला त्यांना एक विचारायचं आहे, तीनशे सत्तेचाळीस कोटी तुम्हाला दिले, त्यातले तुम्ही कामगारांना, व्यापाऱ्यांना, जे बँकांचे देणे आहेत त्यातले किती दिले मला त्याचा अगोदर खुलासा करा. आणि उलट मला त्यांनी छातीठोकपणे सांगावं, तुमच्या पत्रकारासमोर येऊन सांगावं की मला या ठिकाणाहून ऐंशी कोटी येणार आहेत. मी त्याचं सुद्धा ते जे सांगतायत ते कसं खोटं आहे हे सुद्धा मी तुम्हाला कागदोपत्री सगळं सिद्ध करून दाखवायला तयार आहोत.
अभिजित पाटील आणि त्यांचे समर्थक म्हणतायत हे जुनी देणी आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, आमची नक्कीच जुने देणे आहेत. कामगारांनी सुद्धा अगोदर काम केलेलं आहे, ते रिटायरमेंट तुम्ही याच्या अगोदर झाला झाले आलेले आहेत, परंतु तुम्ही यांची देणी देण्यासाठी शासनाला लोन प्रपोजल सादर करताय. साखर आयुक्त तुम्हाला त्याची शिफारस करतायत. साखर आयुक्तांनी तर तीनशे नऊ कोटीची शिफारस केली होती, परंतु तुमच्या मॅनेजमेंटने तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर करून आणले, हे सुद्धा आमच्या गुलदस्त्यात आहे. साखर आयुक्त म्हणतायत तीनशे नऊ कोटी द्या, तर तुम्ही तीनशे सत्तेचाळीस कोटी मंजूर कसं काय करून आणू शकताय? बरं ठीक आहे, आणले ते आणू द्या, चांगली गोष्ट आहे, संस्थेचा फायदा होतोय, संस्था संस्थेला चार पैसे मिळालेत, परंतु हे चार पैसे तुम्ही ज्यांच्यासाठी आणलेले आहेत, कामगाराला मिळालेले एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख असतील, व्यापाऱ्याला मिळाले एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये असतील, त्यातले किती दिले मला सांगावं. आणि तुम्ही आमच्यासाठी म्हणून जुनी देण्यासाठी म्हणून जे पैसे आणताय ते आम्हालाच फक्त व्यापाऱ्याला, कामगाराला फसवत नाही, बँकाला फसवत नाही, तर तुम्ही शुद्ध शासनाची फसवणूक करताय, साखर आयुक्ताची फसवणूक करताय, सहकार मंत्र्याची फसवणूक करताय की आम्ही जुनी देण्या देण्यासाठी पैसे नेतोय, परंतु त्यातले एक रुपया सुद्धा न देता. माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे की त्यांनी ते पैसे आमदारकीच्या निवडणुकीसाठी वापरलेले आहेत. त्यांनी खुलासा करून सांगावा, आम्ही विनियोग मागतोय त्यांना, तो विनियोग सुद्धा ते देण्यास तयार नाहीत. त्यांनी छातीठोकपणे सांगावं, वाउचर आम्हाला दाखवावीत, तीनशे सत्तेचाळीस कोटी ज्या बँकेत तुमचे जमा झालेत तिथून ते पैसे वर्ग कसे झाले त्याचा सुद्धा त्यांनी खुलासा करावा. आणि आम्ही नुसता त्यांचा खुलासा मान्य करणार नाही, तर आम्ही आमची मागणी मान्य केलेली आहे त्याप्रमाणे बँक वाउचर त्यांची मंजुरीची बिलं आणि बँक स्टेटमेंट सहित आता त्याचा खुलासा करावा अशी आमची स्पष्ट मागणी आहे त्यांच्याकडे.
तुम्ही मग बोलता बोलता म्हणजे मागील मॅनेजमेंटचं देणं आहे का? मागील मॅनेजमेंटचं देणं ही बरोबर आहे, त्यांनी दिलं नाही म्हणून तुला निवडून आणलं आणि तुला तुला तुझं त्याला निवडून आणलं आणि तू तर काय मग हौसनं केला पती त्याला कुठली रजत पिटी त्यानं दिलं नाही म्हणून तुला केलं. तो तो तर मग त्यानं पंधरा वर्ष आमदारकी आणि वीस वर्ष चेअरमनकी केली, त्यात त्यांनी चारशे कोटी कर्ज केलं. पण तो पट्ट्यात साडेतीन वर्षाचं साडेतीनशे कोटी कर्ज करून दाखवलं, पुन्हा ते आमच्या नावावर पैसे आणलं. बँकेचं कामगाराचं वाटप वाटप करायचं आहे, सभासदाचा ट्रॅक्टरवाल्याचं वाटप करायचं आहे, पैसे आणला. ते पैसे कुठे गेले? कामगारांना पैसे दिले नाही. उलट अजून तुम्ही म्हणताय का जर तुम्ही मोर्चात असाल, तुम्ही उपोषण करसाल तर आता आम्हाला बाकी गावातल्या लोकांकडे त्रास त्रास होतो. ते थांबवा बाबा तुम्ही आम्हाला. तुम्ही जर आमचे पैसे दिलं, आमची जर देणी दिली, आम्हीची देणी म्हणजे काय, आम्हीची देणी ती जी तुम्ही आमच्या नावावर मंजूर करून आणलेत तीच पैसे जर आमच्या आमच्या आम्हाला दिलं तर आम्ही उपोषण करणार नाही, आम्ही मोर्चा करणार नाही, आम्ही काय करू शकणार नाही. बोलता बोलता तुम्ही आबा एक एक शब्द बोलला की विरोधक तुम्हाला पद पुरवतात. आबा चेअरमन पदाची निवडीसाठी आम्ही तुमचे रात्रंदिवस पळालो, रक्ताचं पाणी केलं, तुमची पॅनल निवडून आणलं, कारखाना चालवणारा माणूस म्हणून निवडून आणलं आणि तुम्ही ही पुरा पद्धत. काल आमदार केला, आपण आमदार व्हावा, आमच्या पार्टीचा आमदार व्हावा, आपल्या तालुक्याचा आमदार व्हावा म्हणून आपण नाच पळालो. आता ते त्यांना त्यांना पाळलं आणि तुम्हाला निवडून आणलं आणि ती पंजाला माणसं तुम्ही पण आम्हाला केलं का पद जवळ बोलवलं का? आपण बोलताना तुम्ही नाही दिसतं भांडवल कामगार किती पळाली होती, किती करत होती आणि तेच कामगार आता ते ते आम्हाला म्हणतो भाड्या पडायला बी आम्हाला आला तुम्हीच कारणीभूत होता ना, आता काय होतंय म्हणते ती. ते आम्हाला पैसे देतील का? ते आम्हाला पैसे देतील का? आम्ही आमच्या एसटीनं रात्री बरीच कामगार आमची काही रेल्वेनं आली, काही एसटीनं आली, आणि कुणाची पत नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला पासष्ट वर्षी वय आमचं, आम्हाला अर्धा अर्धा तिकीट आहे, अर्ध्या अर्ध्या तिकिटावर आलं. आम्हाला गोळ्या औषधाला पैसा नाही, आमची फार हालाकीची परिस्थिती आहे. आणि मग असं तरी आता मरायला लागलो, कुणाला दमा आहे, कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला काय अनेक रोग रोगाचा आम्ही त्रस्त झालो. कारण कारखान्यात काम करताना बग्यास लागतोय नाकातनं, त्यामुळे दम्याचा त्रास होतोय. फॅनमध्ये साखर तयार करताना उष्णता जास्त असते, वाफ जास्त असते, त्यामुळे अजून आम्हाला बाकीचे रोग तयार होतात. आम्ही एवढं तयार होतं ना, जर आम्ही गोळ्या औषधं वाचून जर घरी मरत असलो बरीच म्हणजे ते आमची आता रिटायर कामगार म्हणजे चार पाच कामगार अजिबात एक रुपया न मिळता मरण पाडू दे, आम्ही पण मरणारच आहे. पण तसं मरण्यापेक्षा आम्ही या केसवर जर गेलो तरी आम्ही आमचं नाव तरी अमर होईल की कामगारांना देण्यासाठी एवढी कामगारांचे मरण पावली म्हणून. आणि तेव्हा आमच्या मागे राहिलेले राहिलेली जरी नंतर काम करत त्यांना तर पैसे मिळते.
म्हणजे तुम्ही देणी दिल्याशिवाय इथून उपोषणाला उठणार?
आम्ही देणे दिल्याशिवाय, आमच्या आमची सर्व देणे दिल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही व कसलंही माघार करणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही त्या- त्या तयारीनं आम्ही आलेलो आहे. धन्यवाद.
साखर
ते पट टप्प्याटप्प्याने देण्यापेक्षा तुम्ही अगोदर म्हणत होता मोळी टाकल्याशिवाय अ, म- सर्व कर्मचाऱ्याचे, सभासदाचे आणि ऊस वाहतुकीचे पैसे दिल्याशिवाय आम्ही मोळी टाकणार नाही.
हा, बाहेरच आहे.
आणि मोळी टाकल्यानंतर तुम्ही एकही रुपया म्हणलं तिन्ही तीन सीझन झाले. पहिल्या वर्षी सहा लाख क्रशिंग झालं, दुसऱ्या वर्षी अकरा लाख झालं, तिसऱ्या वर्षी सहा लाख झालं, तरी तुम्ही एक रुपया सुद्धा दिला नाही. आणि एनसीडीसी बँकेकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये आणले, कर्मचाऱ्यासाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी रुपये आणले आणि व्यापाऱ्यासाठी एकोणसाठ कोटी रुपये आणले, तरी तुम्ही एक रुपया सुद्धा दिला नाही. टप्प्याटप्प्याने देणार होता तर पाठीमाग का दिले नाहीत, का दिले नाहीत? आणि आम्ही कामगार पाठवलेले, तुमच्या मिटिंगला पाठवले असताना ऐंशी कोटी रुपये येणार आहेत म्हणता, तुम्हाला ऐंशी रुपये सुद्धा येणार नाहीत आणि तुम्ही ऐंशी कोटीची भाषा करताय. आणि हे पैसे आलेले जे आहेत त्या पैशातून पूर्ण रक्कम कर्मचारी आणि एक व्यापारी.